तर माझं इथलं सगळं क्लीन करून झालं आणि बऱ्यापैकी तयारी पण करून घेतली आणि तुम्हाला दाखवते आता मी काय तयारी केली ती. हे आहे कुळीत पीठ, जे हुलगे म्हणतात ना, बरेच लोक हुलगे म्हणतात पण आम्ही कुळीतच म्हणतोय. तर कुळीत दळून आणलेले चक्कीतून, हे म्हणजे पहिल्यातलंच पीठ आहे. मी आज अजून जे आहे ते द्यायचे दळायला, पण हे पहिल्यातलं पीठ होतं, त्यातले थोडेसे बनवायचे म्हणून. हे कुळीत पीठामध्ये आता हे जवळजवळ 2 वाट्या असणार, तर यामध्ये 2 किंवा 3 चमचे गव्हाचं पीठ घेतले मी. मी टाकत नाही आहे पण कोणी कोणी टाकतंय आणि टाकलं तर चांगलीच गोष्ट आहे, का तर थोडा चिकटपणा असतो त्याला. तर हे पीठ झालं इथे आणि त्यासाठी बघा मी अशी भरपूर काडीसहित सगळी कोथिंबीर घेतली, अशी निवडून आणि स्वच्छ धुवून घेतली, अशी भरपूर कोथिंबीर घेतली मी. खूप असा लसूण घेतलाय, 2 चमचे जिरं घेतले, थोडंसं अद्रक घेतले आणि ती हिरवी मिरची घेतली आणि शेंगदाणे घ्यायचे राहिलेत थोडेसे शेंगदाणे, कोणी घ्या किंवा नका घेऊ, पण मी टाकते म्हणून मी घेतले. माझे भाजलेले कच्चे शेंगदाणे मी ठेवतच नाहीये, थोडेसे घेतले बघा. चव खूप छान याने एकदम छान येते चव. आता हे सगळं एकत्र आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचंय, कोथिंबीर सहित सगळं काही एकत्र टाकायचंय. कोण कोण टाकत नाही, टाकू नका नसेल टाकत तर, पण मी टाकते. ही अशी सगळी कोथिंबीर हे पाणी घालून मिक्सरला मी बारीक करून घेते. बघा मी ही अशी चटणी पाणी घालून एकदम मस्त बारीक करून घेतली, जरा पण जाड नाही ठेवली. आता याचं काय करते, पहिलं मिक्सर उचलते आणि दाखवते. तर हे पीठ घेतलेत मी, यामध्ये जितकं पीठ असेल अंदाजाने तुम्हाला किती पाहिजे तसं मीठ घ्या. मी यामध्ये आता 2 चमचे मीठ घातलंय आणि ही वाटलेली चटणी आहे ही अर्धी मी यात घालणार आहे, अर्ध्याला जास्त, आणि थोडीशी मी फोडणीसाठी ठेवणार आहे. तर आता हे लागेल तसं मी यामध्ये किती भिजतंय ते आणि लागेल तसं पाणी घेऊन मी असं थोडंसं घट्ट पीठ मळून घेते. याचं जास्त पातळ नसतं मळायचं, एकदम थोडंसंच पाणी लागणार आहे. बघा ओलंच आहे हे. हे शेंगोळे जे करायचे आहेत ना, हे कुळथाच्या पिठाचेच गरजेचं आहे. बरेच ताई मला मागच्या व्हिडिओमध्ये पण विचारत होत्या, मी पहिला पण एक व्हिडिओ टाकलेला आहे बघा ताईंनो शेंगोळ्याची रेसिपी, आणि खूप छान चाललेली ती. पण आता मग साहेबांना खायचे होते, पुन्हा गरम्याचे खाता येत नाही. तर हे चांगलं मी असं पीठ मळून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा असं एकदम मी एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, असं पीठ भिजून घेतलंय, एकदम छान झालंय. किती पाहिजे तसं असं मळून घेऊ शकता. असं आता 5 मिनिट असं ठेवते जरा झाकून आणि तोपर्यंत फोडणी करते मी. कुकर गरम व्हायला ठेवला. एक ताई मला विचारत होती स्टीलचा कुकर दाखव, एक छोटा तर दाखवलाय पण हा पण एक ताई स्टीलचाच घेतलेला आहे आपण बघा. आता मागे 6 महिन्यापूर्वी घेतलाय, हा पण एकदम छान आहे. आता दोन्ही पण कुकर घेतले ना एकदम मस्त निघाले. आता इथे तेल घातले, चांगलं जास्त तेल घातले मी इथे.
आता बाकी दुसरं काहीच नाही टाकायचं, फोडणीमध्ये डायरेक्ट ही चटणी आहे जे आपण वाटून ठेवले वाटण, हिरवी मिरची, लसूण, जिरा, अद्रक, थोडे शेंगदाणे आणि भरपूर कोथिंबीर अशी याची फोडणी द्यायची यामध्ये. हे चांगलं परतून घ्यायचंय, चांगलं तेल सुटोपर्यंत परतून घेते मी त्याला. तुम्हाला जवळून दाखवते, एकदम असं मस्त तेल सुटलंय वाटणाला. म्हणजे कशी फोडणी चांगली बसते यामध्ये, सुगंध चांगला येतोय, खूप चांगला. आणि आता मिक्सरच्या भांड्यात पाणी मी टाकते यामध्ये. पाणी भरपूर लागतं शेंगोळ्यांना. मी तिकडे पण 2 तांबे पाणी गरम करून ठेवलंय. आता इथे 1 तांब्याभर पाणी घातलंय मी. पीठ भिजवताना मी 2 चमचे मीठ आणि इथे उकळीमध्ये, याला आदन म्हणतात गावी ना, आदनामध्ये म्हणतात, आदनामध्ये 2 चमचे मीठ मी घातले अंदाजानुसार. हा, कमी वाटलं तर मी पुन्हा टाकणार, पण आता मी अंदाजाने घेतलंय. आणि आता हे पीठ भिजले चांगलं. हे बघा, पोळपाटाला असं तेल लावून घेतलंय, जरा मळून घ्यायचं. बघा एकदम पातळ नाही, आपल्या चपात्या पिठासारखं नाही आहे, घट्टच आहे जरा. तर या पाण्याला उकळी येते तोपर्यंत इकडे माझे हे बघा असे पोळपाटावर हातावरच ओळतात. माझी सासूबाई, माझी आई हातावर ओळायची छान असे, पण मला नाही येतं हातावर, आपल्याला जे येतंय <laughs> ते करायचं. आता हे असे फटाफट मोठे मोठे होतात, मध्ये तुटतात, काही हरकत नाही तुटले तरी, जसे पाहिजे तसे असे फटाफट करून घ्यायचे. गव्हाचं पीठ थोडंसं तुम्ही घाला, कारण गव्हाच्या पिठाने जरा हे होतात, म्हणतात ना त्याला माया येते जरा. मी एकदम थोडंसं टाकते, मला आवडत नाही गव्हाचं पीठ त्यामध्ये. जास्त जाड नाही ठेवायचे, शिजायला प्रॉब्लेम करतात, थोडीशी पातळच ठेवायचे. आमच्या आई वगैरे असे हातावर करायचे, सासूबाई हा आई, मला येत नाही आहे, थोडंसं ट्राय करते. असे वरती वय करत जायचे आणि खाली आपोआपच सुटतात बघा असे. अशी माझी आई सासूबाई असे, पण ते तुटतात माझ्याकडून, पण ते बरोबर करायचं. आता हे मी सगळे फटाफट असे ओळून घेते.
हे बघा, माझे झाले सगळे शेंगोळे ओळून, ओळूनच म्हणतात, हे असे बनवून. आता हे झाले, पाणी पण उकळलं इथे आणि हे पीठ थोडंसं ठेवले, हे नंतर टाकायचं आहे. आता हे पहिले उकळीमध्ये सगळे मी असे शेंगोळे टाकून घेते. कसे पण टाका, काहीच प्रॉब्लेम नाही येत आहे, तुटले तरी काहीच हरकत नाही. बघा, सगळे असे टाकून घ्यायचे इथे. कोथिंबीर घातल्या कलर एवढा सुंदर येतो, खूप मस्त कलर येतो. जरा वेळेला काहीच करायचं नाही, असंच राहू द्यायचे, कारण पाण्यामध्ये घातल्या पाण्याचं टेम्परेचर कमी झालेत. असेच राहू द्यायचे, 2 मिनिटभर उकळी येऊ द्यायची. नंतर हे गरम पाणी करून ठेवले मी, ते टाकणार आहेत. उकळी येऊ दे 1 मिनिटभर जरा. आता जरा उकळी यायला लागले बघा, तोपर्यंत पोळपाट वगैरे धुवून उन्हामध्ये ठेवून देते, जरा येऊ देते उकळी यायला. यानंतर फक्त असे उलटणीचं दांडकं आहेत ना, याने असे थोडेसे हलवून घ्यायचे, खूप ढवळाढवळ नाही करायचे, नाही तर तुटायची शक्यता असते जास्तच. आपल्याला जास्त पण तुटू नाही द्यायचे, असे थोडेसे लाईटली फक्त असे हलवून घ्यायचे सगळीकडून, बस. आता हे मी गरम पाणी करून ठेवलंय, एक वाटीभर आणि पाणी घालणार यात. आणि कुकरचं झाकण लावणार आहेत. कुकर झाकण जर तेल वगैरे वरती आलं तर तेल इथे म्हणजे फोडणीचं वरती येऊ शकतं म्हणून जरा शिटीमध्ये तेल घातलंय मी. आता याच्या मी कमीत कमी 6 शिट्या तरी करणार आहे. एकदम छान असे मऊ शिजले पाहिजे. याच्या मी 6 शिट्या करून घेते. हे बघा, कुकरच्या 6 शिट्या झाल्या आणि गॅस बंद केलं. जे पीठ ठेवलेलं त्यामध्ये असंही मी गरम पाणी घेतलंय आणि चांगलं असं एकदम असं मिक्स करून घेणार आहे त्यामध्ये, असं एकदम पातळ असं करणार आहेत. पण अगोदर हा रात्रीचा भात राहिलेला तो फ्राय करून घेतला, कांदा वगैरे घालून तो ठेवला साईडला. आणि हे असं मिक्स करून ठेवते कुकर थंड होईपर्यंत. कुकर थंड झाल्यानंतर टाकायचे त्यामध्ये, मग टाकताना मी तुम्हाला दाखवते. आता मी कपडे वगैरे तिकडे टाकून आले, दुसरी मशीन राहिलेली. आणि हे बघा, आता एक तांब्याभर आणि थोडंसं जास्त पाणी होतं त्यामध्ये, बरोबर शिजले. जास्त पाणी असेल तर वरती जातात कुकरच्या झाकणातून. हे बघा, आपले अजिबात वरती आले नाही, क्लीन आहेत एकदम. आणि हे बरोबर शिजलेत. आता पुन्हा गॅस पेटवते. आणि हे म्हणजे मी पीठ खलून ठेवलेलं बघा, ताटामध्ये तुम्हाला दाखवलं, हे पीठ असं खलवलेलं पीठ यामध्ये घालायचंय. आणि हे गरम पाणी जितकं पातळ पाहिजे तेवढं गरम पाणी घालू शकता तुम्ही. हे पातळच रसा खूप चांगला लागतो याचा, चव सगळी रशामध्येच असते, छान लागतो एकदम. हे बघा असे जवळून दाखवते तुम्हाला. काय माहित कोणत्या ताईंना आवडेल कोणाला नाही आवडेल, पण हे गावी तर हा पदार्थ एवढा चालतो तुम्हाला सांगते. अजून पण घट्ट आहे ते आता, कारण ते पीठ आळून येणार आहेत, घट्ट आहेत एकदम मस्त शिजलेत बघा, अजिबात असे हे नाही राहिले. अंदाज लगेच दिसतोय, 6 शिट्ट्यांमध्ये बरोबर शिजतात. तर पाणी आणि लागणार आहेत, कारण थोडंसं उकळवायचं आहे मला. हे गरम पाणी आहे, एक वाटीभर पाणी आणि घालणार आहे, कारण याचा रसाच घेतात दीदी, दीदीचे पप्पा. आता हे संध्याकाळी बघा राहणार नाही, एक वेळेला एवढं संपणार, यश नाही खात बिलकुल. आता याला चांगली आहे बघा, अशी छान उकळी येऊ देते. कमी 5 मिनिट तरी आता थोडंसं बारीक गॅसवर उकळू देते चांगला. गॅस कमी केलाय मी, उकळू देते आता इथे. तर झाले आता हे फायनल आपले शेंगोळे तयार. आता वरतून पुन्हा याच्यावर ना थोडंसं तेल घालायचं. वरतून तेल घातलं ना शेंगोळे खूप चवीला लागतात. असं थोडंसं तेल घालायचं. खाताने पण घेतात, ज्यांना पाहिजे ते खाताने पण घेतात वरतून, पण मी असं वरतून टाकते, सगळं मिक्स होऊन जातं. तर हे बघा झाले आपले आता शेंगोळे तयार. कसे काय वाटले तुम्हाला बघा आणि मला सांगा कोण कोण बनवत असेल. बऱ्याच ताई बनवतात, जे मी पदार्थ बनवते ना ते बऱ्याच ताई बनवतात आणि मग मला पण छान वाटतं, चला आपल्यासारखं भरपूर <laughs> जणी बनवतात आणि सांगतात पण आम्ही असं बनवतो. ठीक आहे, त्याला उकळू देते. तर आता माझं सगळं काम झालंय, सगळं म्हणजे कपडे वगैरे जे काय होतं, आता किचन वगैरे पण मी आज स्वतःच धुवून घेतलाय. ताईंना उशीर होतो यायला, आजकाल खूप उशीर होतोय, मग ते खूप वेळ पडलं ना मला नाही जमत आहे, तर मी किचन वगैरे धुवून घेतलं. आणि शेंगोळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि नवीन एक मी गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवले ते तुम्हाला कसे वाटले, तुम्ही कोण कोण बनवते ताईंनो मला नक्की सांगा. आणि मनापासून माफी मागते, 3 दिवस झाले कमेंटला रिप्लाय येत नाही, काय येत नव्हता तुम्हाला खरं सांगते. आता मी तुम्हाला दाखवते, आता जरा बरं झालं म्हणून दाखवते. हे माझं बोट एवढं फुगलेलं होतं, 3 दिवस डॉक्टरकडे जात होते, हे सगळं त्यामध्ये असं पस जमा झालेलं. मी या हाताने बिलकुल काही काम करत नव्हते, काही सुद्धा करत नव्हते. पीठ वगैरे सगळं एका हाताने आणि रात्रीची भांडी सुद्धा मी एका हाताने घासत होते, खरं सांगते एकाच हाताने घासायची. का तर दीदीला येता येता घरी आता 10 वाजता आहे, एवढी दमलेली असते सकाळची जाते, आणि यश पण त्याच्या त्याच्या कामात आहे, साहेबांना पण उशीर होतो घरी यायला 11 वाजतात आता. त्यामुळे मी <laughs> एका हाताने करून घ्यायची सगळी कामं. 3-4 दिवस मला खूप त्रास झाला. आता थोडं बरं झालं म्हणून तुम्हाला दाखवलं. खूप वेळा प्रयत्न केला का तुम्हाला दाखवायचं का मला काय झालंय ते, पण मला पुन्हा कसं तरी वाटलं नको ते दाखवायला. काय झाले ते मी आता मागे डबे वगैरे घासले ना, काथा गेलेले, जो आपला भांडी घासायचा काथा असतोय ना तो काथा घुसलेला त्यामध्ये, डायरेक्ट दिसत होता असं वरती, आणि पूर्ण पस झाले त्यामध्ये, बेकार झालेलं. मी तर का दीदी बोलती तुला डायबिटीस आहे मम्मी, तू पटकन लगेच डॉक्टरकडे जा. 3 दिवस जाऊन त्याच्यावर हे करत होते, ते औषध टाकून क्लीन करायचे, पट्टी लावायची, पण ती पट्टी काही पाण्यात भिजून निघून जात होती लगेच.
चला असू द्या म्हणून रिप्लाय येत नव्हते. <laughs> आणि तुम्ही मला सांगा, मी यात तुम्हाला चांगली वाटते की माझ्या माझ्या आपल्या गाऊनमध्ये? मला तरी गाऊनमध्ये वाटतं, तुम्ही तुमची राय सांगा मला. अहो मला अजिबात कम्फर्टेबल नाही काम करायला ताई नो. <laughs> म्हणजे मी तुम्हाला सांगू, आता अक्षरशः दाखवते बघा, मी अशी बाही वरती करून घेतली, काय सांगू तुम्हाला. पण मी बोलते चला मला पण थोडी सवय झाली पाहिजे, एकाच यात नाही आपण राहायचं, थोडंसं वेगळं पण. असे हात वरती करून करून काम केले. चला ठीक आहे, पोरीने घेतलं आवडीने म्हणून ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना पण मला असं याच्यात काहीतरी बघायचं होतं. मला या त्याची एक ताई पण बोलत होती, ताई तू गाऊनमध्ये चांगली दिसते. ठीक आहे, तो पण दिसणार मध्ये मध्ये, हे पण दिसणार. तर ताईनो कसे काय झाले आपल्या रेसिपी, आणि व्हिडिओ खूप मोठा झाला असणार आहे, पहिलं सांगते. जसं झालं असेल तसं सांभाळून घ्यावा, कारण रेसिपी पण पूर्ण डिटेलमध्ये दाखवायची असती आणि बडबड पण माझी एवढी चालती. चला चला ठीक आहे, आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.